नमस्कार. उस्मान नगर येथील ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करण्याची अनिलदादा गायकवाड यांची मागणी. उस्माननगर ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी श्री ए डी शिंदे व सरपंच सौ काळम व श्रीमती घोरबांड यांच्या कार्यकाळात पंधरावा वित्त आयोग, दलित वस्ती सुधार योजना व ग्रामपंचायतच्या स्वउत्पन्नामधील निधीमधून उस्मान नगर येथे केलेल्या कामामध्ये ग्रामपंचायत अधिकारी श्री ए डी शिंदे व विद्यमान सरपंच सौ काळम यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामे न करता व विकास कामे थातुरमातूर आणि बोगस करून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे. तेव्हा उस्मान नगर येथील ग्रामपंचायत अधिकारी श्री शिंदे, सौ काळम व श्रीमती घोरबांड यांच्या कार्यकाळात एकूण सर्व योजनेचा शासनाकडून निधी ग्रामपंचायत उस्माननगरला उपलब्ध झाला, पण किती व कुठे खर्च करण्यात आला याची विस्तार अधिकारी व जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग कंधारचे उपअभियंता यांच्यामार्फत चौकशी करून दोषीवर कार्यवाही करण्यात यावी. या मागणीसाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कंधार पंचायत समितीसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा रिपब्लिकन सेनेचे नेते अनिलदादा गायकवाड यांनी निवेदनाद्वारे गटविकास अधिकारी, पंचायत समिती कंधार यांना दिला आहे. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूज नांदेडसाठी प्रतिनिधी प्रदीप मगरे.
मौजे उस्मान नगर, तालुका कंधार येथील ग्रामपंचायत अधिकारी श्री ए डी शिंदे हे गेल्या अनेक दिवसापासून मौजे उस्मान नगर येथे ठाणं मांडून बसलेले आहेत. ग्रामपंचायत अधिकारी श्री ए डी शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये दलित वस्ती सुधार योजनेच्या निधीमधील आणि पंधरा वित्त आयोग निधीमधील आणि ग्रामपंचायत कार्यालयाच्या स्वउत्पन्नामधील निधीमधून झालेली कामे ही बोगस व निकृष्ट दर्जाची केलेली आहेत आणि एकाच कामावर अनेक कामं दाखवून बिलस देखील त्या ठिकाणी उचलण्यात आलेली आहेत. थातुरमातुर कामे करून शासनाचा निधी हडप करणाऱ्या श्री ए डी शिंदे यांच्या कार्यकाळात झालेल्या कामाची चौकशी करण्यात यावी या मागणीचे आज गटविकास अधिकारी साहेब, पंचायत समिती कंधार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि ग्रामपंचायत कार्यालय उस्माननगर अंतर्गत ग्रामपंचायत अधिकारी श्री ए डी शिंदे यांच्या कार्यकाळात झालेल्या कामाची चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधी जयंतीनिमित्त बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा माननीय गटविकास अधिकारी साहेब, पंचायत समिती कंधार यांना देण्यात आलेला आहे.